वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खाजगी शिकवणीत 12वीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर चिडलेल्या तथा शिक्षक व मुख्याध्यापक असलेल्या बापाने पोटच्या लेकीला एवढी बेदम मारहाण केली की त्यात तिचा मृत्यू झाला आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे हा हृदय पिळवून टाकणारा प्रसंग घडला असून या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या दुर्दैवी मुलीचे नाव साधना धोंडीराम भोसले, वय 17 असे आहे. या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेत शिक्षक असलेले तिचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी मुलीच्या खून प्रकरणी अटक केली आहे. मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिची आई प्रीती यांच्यावर आपल्याच पतीविरोधात पोटच्या मुलीच्या खून प्रकरणी पतीविरोधात पोलिसात फिर्याद देण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. धोंडीराम भोसले नेलकरंजी येथे माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहेत. त्यांचे वडील भगवान भोसले त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, पोलीस पाटील होते. पत्नी प्रीती गावच्या माजी सरपंच. धोंडीराम यांना एक मुलगा आणि मुलगी साधना अशी अपत्य आहेत. साधना आटपाडीत 12वीचे शिक्षण घेत होती. तिला 10वीला 92.60% गुण मिळाले होते. तिचा गावातील शाळेत पहिला क्रमांक आला होता. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती. तिला डॉक्टर करण्याची कुटुंबियांचे स्वप्न होते. त्यासाठी खाजगी शिकवणी लावल्या होत्या. त्या शिकवणीत नुकतीच एक सराव परीक्षा झाली होती. त्यात तिला कमी गुण मिळाले, त्यामुळे वडील धोंडीराम चिडले होते. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी